Malvan Rajkot येथे नव्याने उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याचं 1 मे रोजी उद्घाटन होणार असल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. कारण या पुतळ्याचं काम 25 एप्रिल रोजी पूर्ण होणार आहे. त्यामुळे 1 मे महाराष्ट्र दिनी या पुतळ्याचं उद्घाटन होणार अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. या दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मंत्रिमंडळातील अनेक मंत्री उपस्थित राहण्याची शक्यता वर्तविण्यात येते. 4 डिसेंबर 2023 या नौसेना दिनी राजकोट किल्ल्याची पुनर्बांधणी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या सोहळ्याला उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच म्हणजे 26 ऑगस्ट 2024 रोजी हा पुतळा जमीनदोस्त झाला. त्यामुळे शिवप्रेमींकडून यावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या.